या ठिकाणी त्यांनी सुमेशची आईस्क्रीम म्हणून गाडी लावलेली आहे. त्यामध्ये लस्सी आहे, बदाम शेक, गुलकंद शेक, आईस्क्रीम आहे आणि कुल्फी. सुंदर असं या ठिकाणी त्यांनी या बैलगाडी क्षेत्रामध्ये या ठिकाणी नवीन व्यवसायाला सुरुवात केली. त्यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा.
अतिशय सुंदर आणि अख्खूच निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक पंचेचाळीसचा निकाल, पंचेचाळीसचा निकाल. आता आज क्रमांक सात व बैलगाडी बैरापासून बापूसाहेब भाडे वाघोले कळंबी नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शादूर रूप तळेगाव या गाडीचा एक नंबर आला. विजेते बैलगाडी मालकाचा अख्खूच हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी गणेश सांगवे निमसोड यांचा कॅप्टन आणि सोन्याची सुंदर अशी गाडी पडली, त्याबद्दल ड्रायव्हरला पाच.